चला सर्वप्रथम पीठ चाळून घेऊया. त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याचा उंडा बनवायचा आहे मस्त मळून. आणि पिठाची चांगली मालिश केल्याशिवाय त्याची व्यवस्थित भाकर येत नाही, त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित या पिठाचा उंडा बनवायचा आहे.
नको, मी डॅडीला कॉल लावलाय. हर्षू, अरे द्यायले ना भरायला सर.
उंडा तयार झाला, आता थापून घेऊ भाकर.
लय मला रडवलं त्यांनी बरं का, आज दोनदा झालंय हा माझं रडायचं.
ही भाकर थापाय चालू आहे. आता दोन्ही हाताने थापू,
वैतागलाय माझा.
दोन्ही हाताने आता भाकर थापाय चालू आहे. भाकर थापून रेडी चालली तव्यावर भाकर. आता या भाकरीला पाणी लावून घेऊ.
काय काय?
पाणी लावून घेतलं भाकरीला आता आपण. तर ही भाकर वरचं पाणी आटले, आता हिला पलटून घेऊ. ही भाकर पलटवलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आता जर आपली भाकर फुगली तरच एक नंबर भाकर झाली असं आपण समजायचं. वाफेने मस्त उकडून निघणार आहे. ही आपली भाकर फुगलेली आहे मित्रांनो.